बघा मित्रांनो, अंड्याचं काप करून घेतलेलं इथं मस्तपैकी अंडे बॉईल करून घेतले. गरम मसाला टाकला, चिकन मसाला. आता यात चटणी बिटणी टाकलेली आहे, मसाला पण टाकला दुसरा गरम चिकन काय ते आपला जिरं पण टाकलेत, खोबरं लसूण आणि चटणी टाकली बघा. जरा चटणी ती जरा भाजून घेतो चांगलं खोबरं ही बघा, असं भाजून घ्यायचं मस्तपैकी. आणि आता त्यात थोडंसं पाणी टाकतो. काय होतं लेडीज कधी आपल्याला बनवता येत नाही, पण आपल्या पद्धतीने आपण बनवायचं चांगलं असं पण बनवून भाजून घेतलं का नाही अंडे चविष्ट लागते. अंडे टाकून घेतलेले त्यात आपण मसाल्याचं पाणी होतं, पाणी थोडंसं टाकूया त्यात.
नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सर्वात अगोदर व्हिडिओ पहा. हा बघा, पुणे सोलापूर आणि पुढं विजापूरला पण रोड जातो आणि हैदराबादला पण रोड जातो. तो हायवे, हायवेची काय दळबद्री अवस्था आहे बघा. रील बनवण्यासाठी मी व्हिडिओ टाकला होता, म्हणलं आपल्या चॅनलवर पण देऊया टाकून. बघा एक काय दयनीय अवस्था आहे, किती खड्डं वाचवत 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 जावं लागतं. एक गेली दोन वर्ष झालं या रोडचं काम चालू आहे, काही प्रशासन लक्ष देत नाही बघा. ड्रायव्हरांची कांबारडी मोडली या रोडनं चालून चालून. बघा ना किती रोडची दयनीय अवस्था आहे. कसं होतंय ते डांबर जे टाकतात ना त्यात ऑइल मिश्रित करतात. बघा आता खड्डा कसं एकार कसं होतं, इथं पाणी साचलंय, काय होतं, बाईकवाला पडेल, काय होईल, काही यांना घेणं देणं नाही. बघा मित्रांनो, आता बघा सोलापूरमध्ये आलोय. ही सोलापूर मधला छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. शिवाजी महाराजांचीच मूर्ती आहे बहुतेक, का छत्रपती संभाजी महाराजांचे, काय तिथं काय लिहिलेलं नव्हतं, पण माझा अंदाज आहे छत्रपती शिवाजी महाराजांचीच मूर्ती असावी असा अंदाज आहे माझा. बघा हे कसं दिसतं नजारा, मावळं बिवळं गडासारखा देखावा केलाय. मावळ्याच्या बाजूला पुढं गार्डन केलंय, मस्त केलंय, पाणी बिणी कारंजाही मस्त केलंय, एक नंबर काम केलंय. बघ किती मस्त दिसतंय, लाइटिंग मी मस्त पैकी, झाडं बिडं लावलीत मस्त पैकी. एक खजुराची झाडं इकडे लावली ती. तर बघा आता पोचल्यातच जमा आहे आता. आता चाललोय बघा. तर मित्रांनो आलोय बघा सोलापूरच्या डिलिव्हरीच्या गोडाऊनला चाललोय पेपर द्यायला. ठीक आहे, उलट दिसत असेल. चाललोय बघा, ऐकायला सगळा चिखलच जळतोय, पूर्ण पेपर आहे घालायचे द्यायची.
काय अवस्था आहे बघा ना, सगळा चिखल आहे खाली, घसरून पडलं तर दातच पडतलं. पेपर द्यायला चाललोय. प्रत्येक गोडाऊनाचा नेहमी वेगळा आहे. म्हणते ती गाडी खाली करायला लागल्यानंतर पेपर घ्या. मी पेपर जमा केलं आणि ते वॉचमॅन आलं, कुठनं आणून ठेवलं काय माहिती ते वॉचमॅन. त्या दळंद्र्यानं काय केलं, नंबरच माझा चुकीचा लिहिला. चौतीस आहे लास्टला, तिथं शेहेचाळीसच लिहिलं. काय सकाळ चालू आहे म्हणते, नंबर गलत झालाय, नंबर गलत बता दिया. त्याच्या डोळ्यात का काय गेलं होतं का? पुढं नंबर प्लेट आहे, नंबर प्लेटवरचा नंबर दोन वेळा बघितला त्यानं, फोटो पण काढला. मला म्हणतंय नंबर गलत आहे.
बघा मित्रांनो, अंड्याचं काप करून घेतलेलं आहे इथं मस्तपैकी अंड बॉईल करून घेतले. गरम मसाला टाकला, चिकन मसाला. आता यात चटणी बिटणी टाकलेली आहे, मसाला पण टाकला दुसरा गरम चिक काय ते आपला जिरं पण टाकलेत, खोबरं, लसूण आणि चटणी टाकली बघा. जरा चटणी ती जरा भाजून घेतो चांगलं खोबरं हे बघा, हे असं भाजून घ्यायचं मस्तपैकी. आणि आता त्यात थोडंसं पाणी टाकतो. काय होतं लेडीज गती आपल्याला बनवता येत नाही, पण आपल्या पद्धतीने आपण बनवायचं. चांगलं असं बनवून भाजून घेतलं का नाही अंडे चविष्ट लागते ते. अंडे टाकून घेतलेले त्यात. आपण मसाल्याचं पाणी होतं, हे पाणी थोडंसं टाकूया त्यात. हे बघा मित्रांनो, समोर सोलापूर हायवे आहे. बघा गाड्या जातात सोलापूर पुणे हायवे. बघा गाड्याचा एस टी चालली लालपुरी आपली. इकडं बाजूला भारतचा पंप आहे, त्यांचं पार्किंग आहे, पण आपली लॉंग गाडी असल्यामुळं आपण बाहेरच लावली. पाठीमागं पंप आहे, दिसत असेल बघा निशाण थोडीशी दिसली का? तर बघा आपलं बनवायचं चालू आहे. वरती पाणी ठेवलंय गरम व्हायला. पाणी गरम झालं का त्यात सोडायचं. थोडंसं थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं बॉईलला. चांगलं जरा हे होऊन द्यायचं.
ही बघा रांडाची बसली ती मासं पकडत. या रांडाच्यासनी म्हणलं मला मासं द्या, तर नाही म्हणते ती, आम्हाला घरी कालवणाला नाही जायची.
अरे म्हणलं द्या पाच सात मासं, मोठं गावलं असलं तर एक दोन मासं द्या मला. तर म्हणते ते रांडाची. अरे नाही रे बाबा, मला घरी घेऊन जायचं, ती लय हरामी ती. त्या मायला म्हणलं थांबा म्हणलं तुम्हाला जाऊतो, तुमचं शूटिंगच करतो. ते परत मग गेले बघा, ते दोघं तिघं जण होते ते पळून गेले. ती एकटंच माझ्याकडे थांबलं. तर म्हणलं कर, मला काय फरक पडत नाही. ते शूटिंग केलं. तुम्ही बघा किती घाण आहे, त्या घाणीत मासं धरते दळिंद्री. अरे तुम्हाला दिसते का घाण? ते सगळ्या गावचा कचरा येतो इथं आणि तिथं ती मासं धरत बसलेत. असले घाणीतले खातात, मला काय कळत नाही बाबांनो. तर मित्रांनो, हे व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.